ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये नगर परिषदेचं 2025चं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. या इलेक्शनच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7मध्ये मी स्वतः उमेदवारी करीत आहे. माझ्याबरोबर दुतारेताई या ठिकाणी उमेदवारी करत आहेत आणि वरती नगराध्यक्षपदाच्या शुभांगी मनोहर पोटे या उमेदवार आहेत. आम्ही आज हनुमान नगरमध्ये येऊन सर्व जनतेला आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी आमच्या पाठीशी आपला आशीर्वाद देऊन शिवसेनेचा पूर्णची पूर्ण पॅनल निवडून आणावा अशी जनतेला आवाहन करत आम्ही ती प्रचार फेरी चालू आहे.
नमस्कार, मी अनुराधा बाळासाहेब दुतारे, प्रभाग क्रमांक 7 अ मधून शिवसेनेचे धनुष्यबाण तिकिटावर लढत आहे. माझ्यासोबत मनोहरदादा पोटे आणि नगराध्यक्षपदासाठी शुभांगीताई पोटे आहेत. तरी आज आमचा प्रचार खूप जोरात चालू आहे आणि प्रतिसाद खूप छान मिळत आहे. मतदार बंधूं, बहिणी आणि बंधूंना एवढं सांगणं आहे की योग्य निर्णय घ्या, योग्य मत करा आणि योग्य व्यक्ती निवडून द्या.